मंजुळाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंजुळाताई तुम आगे बढ़ो, हम एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साई बाबा की जय,
साई बाबा की जय, साई बाबा की जय. अजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही साक्री तालुक्यातनं सर्व तरुण आलो आहोत.
तिकडं
आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे पुन्हा एकदा अ, मुख्यमंत्री म्हण ब- बनावे म्हणून अ, साईबाबांना साकडं घालण्यासाठी आलो व आमच्या तालुक्याच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित या एकदा मंत्रिपदावर विराजमान व्हावा यासाठी आम्ही साईबाबा चरणी साकडं घालण्यासाठी आलो आहेत.
तरी
साधारणतः दोन ते अडीच हजार लोक आहोत आम्ही.
तुम्ही सगळं
सर्व क्रुझर आहे, कुलबस आहे, वेगवेगळ्या गाड्या आहेत, सर्व प्रायव्हेट गाड्या आहेत वेगळ्या.
टोटल किती गाड्या घेऊन आलात तुम्ही?
टोटल दोनशे अडीचशे गाड्या असेल.
करणार तुम्ही?
बाबांकडे हेच या रा- महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे, तसेच आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित या मंत्रिपदासाठी विराजमान व्हावे यासाठी आम्ही बाबांकडे साकडं घालण्यासाठी आलो आहोत.